पोळी सगळ्यांना सोपी वाटते पण गुळाची पोळी म्हटलं की मनावर दडपणच येतं गुळ तयार करण्यापासून तर ती पोळी होईपर्यंत मनात असते तर आज मी तुम्हाला माझे दोन सोबत एक अगदी त्यामुळे या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा चला तर मग सुरू करूया गुळाच्या पोळीसाठी से मी सेंद्रिय गुळ घेतलाय हा दीड वाटी गुळ आहे गुळ विकत आणला की मी त्याला फोडूनच ठेवते त्याच्यामुळे वापरताना सोपं जातं आता आपण कणिक भिजवून घेऊया म्हणजे कणिक मुरायला थोडा वेळ मिळेल त्यासाठी मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलंय चवीपुरत मीठ आणि दोन चमचे तेल हे असं सगळं घालून एकत्र करून घेऊया कणकेमध्ये थोडस बेसन किंवा डाळीचं पीठही घालतात तर तुम्ही ते घालू शकता आता मीठ आणि तेल मिक्स की आपल्याला थोडं थोडं पाणी करत कणिक घट्ट मळायची आहे सुरुवातीला मी चमच्यानीच कणिक गोळा करून घेतली आणि आता बोटांनी त्याला चांगली मळून घट्ट भिजवून घेऊया कणकेचा गोळा आपला तयार आहे दोन वाटी कणिक भिजवायला मला पाऊन वाटीच्या सुमारास पाणी लागलं आहे आता थोडस तेल लावून छान मौसूत मळून आणि लावून थोड्या वेळ ठेवून देऊया आणि तोपर्यंत आपण आपला गुळ तयार करून घेऊ तर गुळ तयार करायसाठी एक टेबल स्पून तेल आणि एक टेबल स्पून बेसन हे मंद आचेवर आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचंय एक मात्र लक्ष ठेवायचं इथे तेलच घ्यायचं तूप नव्हे कारण तूप थिसतं आणि मग पोळी लाटायला त्रासदायक होत आता बेसन छान खमंग भाजलं गेलं की गॅस बंद करायचा आणि एक दोन मिनिटं कढई गार होऊ द्यायची खूपच गरम आहे आणि मग याच्यात आपला जो गुळ आहे तो घालायचा तर तुम्हाला मी सांगितलं होतं ना की मी तुम्हाला एक सिक्रेट सांगणार आहे तो हेच आहे की गरम कढई मध्ये गुळ घातला की तो वितळतो आणि मग अजिबात किसायची भानगड राहत नाही त्यासोबत भाजून कुठलेली तीळ आणि खसखा दोन्ही मिळून दोन टेबल स्पून घालून घेऊया आता हे पावभाजीच मॅशर जे असतं ना त्यांनी आपण गुळ बारीक करून घेऊया तिळ आणि खसखस भाजून गार झाल्यावर मी त्याची बारीक पूड करून घेतलेली आहे आणि ती आदल्या दिवशी केल्यामुळे पोळी करताना वेळ कढई मात्र खूप गरम नसावी नाहीतर मग तो कडक व्हायची शक्यता असते त्याच्यामुळे थोडीशी गार उदायची आणि मगच गुळ घालायचा आपला गुळ मस्त तयार झाला आहे एकदम एकजीव आहे अजिबात त्याच्यात गाठी नाही आता याला थोड्या वेळ गार उदायचं आणि मग सारखं करून घ्यायचं मी एक चमचा अजून घातलं कमी वाटत होतो म्हणून आणि त्यासोबत एक चमचा भरून पावडर घातली हवं तर थोडं जायफळ ही घालावं आता हाताला लावून आणि एकत्र करून करून त्याचे आपण गोळे घेऊया गुळाची कन्सिस्टन्सी अगदी अगदी छान आहे जशी कणकेची तशीच त्यामुळे आपला गुळ छान पसरणार आता मला गुळ किसायचं जाम कंटाळा येतो तुम्ही पण माझ्यासारख्याच असाल तर तुम्हाला ही पद्धत नक्कीच आवडेल गुळाची मी बेताचे गोळे केले तुम्हाला जास्ती गोड आवडत असला थोडी मोठी घ्यावी तुम्हाला ही पद्धत माहिती होती का किंवा तुम्ही कधी केले आहेत का असे मला कॉमेंट मध्ये जरूर कळवा तर आता आपल्याला कणकेचे पण गोळे करून घ्यायचे तर कणिक परत एकदा उंडे करून घेऊया तर सिक्रेट नंबर म्हणजे आहे की जे आपण आपण त्याला थोडीशी कणिक लावून त्याची पातळ पोळी लाटून घेऊया एरवी आपण कणकेमध्ये भरून आणि मग गोळ त्याच्या सोबत लाटतो पण त्याच्यामुळे फुटायची भीती असते पण अशी जी गोळी आपण वेगळी लाटून घेतली आणि मग त्याला पोळीच्या आत भरलं तर खूपच सोपे आता गुळाची गोळी लाटून झाली की आपण कणकेची दोन उंडे घेऊन त्याची पण आपण साईजची पोळी लाटून घेऊया गुळाचा उंडा आणि कणकेचा उंडा दोघांची साधारणपणे सारख्या आकाराची पोळी लाटून घ्यावी आता मध्ये गुळाची आणि कणकेची लाटलेली पोळी ठेवून छान पातळ लाटून घ्यायचं गुळ जरी थोडासा बाहेर निघत असला तरी लाटताना कणिक पटकन वाढते आणि गुळाला थोडा वेळ लागतो त्याच्यामुळे ते पूर्ण कव्हर होत आणि गुळ अजिबात बाहेर येत नाही आता अशी मस्त मोठी पोळी लाटली गेली की मंद आसेवर तवा त्याला खरपूस दोन्ही बाजूनी पोळी कमीत कमी दोन तीन मिनिटं लागतात पोळी भाजायला गॅस मोठा केला किंवा के आज मोठी असली तर पोळी पटकन जळते त्याच्यामुळे पेशन्सनी सावकाशीने हे पोळी छान भाजली गेली पाहिजे आवडत असेल तर थोडं तेल किंवा तूपही टाकावं काही लोकांना तळलेली पोळी आवडते पण आमच्याकडे बिना तळलेलीच आवडते आणि खाताना मात्र घट्ट तूप खा घेऊन खायची पद्धत आहे तुम्हाला माझी ही सिक्रेट रेस रेसिपी आवडली का आवडली असल्यात कॉमेंटमध्ये जरूर कळवा लवकरच आपण भेटूया तुमचे कॉमेंट वाचायला मला खूप आनंद होतो